निवेदक, एक अभिनेता म्हणून तुझी जास्त छान ओळख आम्हाला व्हावी सगळ्या आपल्या महाराष्ट्राला, म्हणून तुला बोलवलेलं आहे. या सगळ्याचे म्हणजे अभिनेता म्हणून किंवा इतक्या निवेदनामध्ये इतके सुंदर शब्द, या सगळ्याची ओळख तुला स्वतःला कधी झाली?
ॲक्च्युली मी घाटकोपरला होतो लहानपणापासून. आणखीन मग सार्वजनिक गणेशोत्सव, शाळेमध्ये असताना शिशुविहारला तिथल्या शिक्षकांनी मला खूप एनकरेज केलं. आणखीन मग कधी मणिभवनमध्ये गांधी वक्तृत्व स्पर्धा असायची, कधी कुमार कला केंद्राची आंतरशालेय मोनो ॲक्टिंग किंवा वक्तृत्व स्पर्धा, काही काही. शाळेत एक नियम होता की कुठलीही स्पर्धा असली की ही 10 मुलं त्या स्पर्धेमध्ये, आम्हाला कोणी विचारायचंही नाही की तुम्ही भाग घेणार का, आमची नावं असायची. मग शिक्षक आमची तयारी करून घ्यायचे, मग त्या स्पर्धेत जायचं. तो पहिला प्लॅटफॉर्म होता जिथे गेल्यावर कळलं की असं एक व्यासपीठ नक्की आहे जिथे आपल्याला जे म्हणायचं ते सांगता येतं. मग कुणाचा कितवा नंबर आला वगैरे काही काही तेव्हा कळत नव्हतं. या सगळ्या शालेय जीवनामध्ये मी रोज माझी एक घाटकोपर लोकल होती, त्यातल्या त्यात कमी गर्दीची घाटकोपर दादर, त्या लोकलमधून जाताना तेव्हा दूरदर्शन खूप नवीन होतं. आणखीन रोज टीव्हीवर मी जे काही पाहायचो ऐकायचो ते ह्या घाटकोपर दादर माझे जे सहप्रवासी शाळेतली मुलं होती त्यांना मी ते सांगायचो.
बरं.
म्हणजे पहिला नॅरेटरशिप तिथून आली असणार की काल मी हे ऐकलं, काल मी हे वाचलं, काल फुल खिलंय गुलशन गुलशन मध्ये अमुक झालं. हे सगळं एक बाई कायम ऐकायच्या. त्या बाईंनी माझ्या आईला सांगितलं की हा मुलगा खूप चांगला नॅरेटर आहे, हा खूप छान त्यात रंग भरून ते सांगतो सगळं, तर तुम्ही याला आकाशवाणीवर का नाही पाठवत? आणि त्यांनी अर्ज केला.
अरे वा,
मग आकाशवाणीवर गंमत जम्मत तेव्हा होतं, लहान मुलांचा कार्यक्रम, त्याच्या ऑडिशनला मला बोलवलं गेलं आणि मग तिथून मी गंमत जम्मत करत राहिलो. त्यातून मग दूरदर्शनचं किलबिल पण आलं. गणेशोत्सवात काम करताना एक आमच्याच कॉलनीमध्ये बेस्टचा एक एम्प्लॉई होता नरेंद्र आंगणे, त्यांनी मला बघितलं आणि त्यांनी माझ्या आईवडिलांना सांगितलं की हा मुलगा इतकं छान करतोय सगळं, याला फॉर्मल ट्रेनिंग द्या. सुधा करमळकरांचं नाट्य शिक्षण शिबिर असतं लिटल थिएटरचं, त्यात तुम्ही ह्याला का नाही पाठवत? मग मी तिथे गेलो. मग सुधाताईंची नाटकं, मग कुठल्या तरी नाटकामध्ये एखादी छोटीशी भूमिका, तेव्हा काही काही कळायचं नाही, फक्त सुधाताई होत्या, मीना नाईक होत्या, दारवेकर मास्तर होते, या सगळ्यांच्याकडून जेवढं शिकता येईल तेवढं आपण शिकायचं. आणि नाटकात हिरो कोण किंवा आपला रोल काय यातलं काही कळत नव्हतं, काम करायचं बस.
काम करायचं.
याच प्रवासात केव्हा तरी सुधाताईंच्याकडे लिटल थिएटरचं आमचं वर्कशॉप चालू असताना सुधाताईंच्याकडे असा एक प्रस्ताव आला की रमेश देवांचं अजिंक्य थिएटर्सचं आव्हान नावाचं नाटक होतं, त्याचे काही प्रयोग झाले होते आणि मास्टर अलंकार त्यात भूमिका करत होता, सीमाताई होत्या, रमेशजी त्यात भूमिका करत होते, पद्मश्री कदम म्हणजे तेव्हाच्या पद्मश्री जोशी, आणि हे सगळे कलाकार त्यात होते. आणि अलंकार त्याच्या शूटिंग्समध्ये खूप बिझी होता, आणखीन रोल खूप चांगला होता. वेट अंटिल डार्कवरचं हा मराठी नाटक होतं हे. आणखीन तो मुलगा आणि त्या आंधळ्या बाई आणि मग रमेश देवांची सगळी विलनगिरी आणि त्यात तो कसा आपल्या काकूला मदत करतो वगैरे असा तो रोल होता. आणि मला पहिल्यांदा सांगितलं की रमेश देवांचं नाटक आहे, आणखीन त्यांना एक मुलगा हवाय.
मी तिथे गेलो, माझा जो काही इंटरव्ह्यू व्हायचा तो शिवाजी पार्कात झाला. आणखीन त्यांनी मला विचारलं, बाळा तुला काय येतं? तर तेव्हा मी नटसम्राटमधलं ते जे एक शेवटचं स्वगत आहे माझ्या लाडक्या कोकरा, ते कुमार कला केंद्रात वगैरे करत होतो. मी ते करून दाखवलं आणि he was highly impressed. ते म्हणाले की अरे तू खूप छान करतोस, पण माझ्या नाटकात तुला असा रोल नाही करायचा आहे. माझ्या नाटकातला रोल रॉबिनहुड वगैरे, तुझ्या खिशात पिस्तूल असणार वगैरे असा रोल आहे आणि तू काकूला वाचवतोस या सगळ्या दुष्टांपासून. मी म्हटलं करेन की मी, मला काही नाही वाटणार. खरं आव्हान पुढे होतं. नाटकाचं नावच आव्हान होतं आणि ते मला मोठं आव्हान होतं की 8च दिवसात जळगावला पहिला प्रयोग होता आणि सीमाताई ऑलरेडी एका शूटिंगसाठी गेलेल्या होत्या आणि त्या मला म्हणजे त्या आणि मी एकत्र रिहर्सल करू शकणार नव्हतो. मग रोज शाळा सुटल्यावर मधुसूदन जोशी म्हणजे अलंकार पल्लवी पद्मश्रीचे बाबा, जे या नाटकाचे सहनिर्माते होते, ते मला शाळा सुटल्यावर घेऊन जायचे धुरू हॉलमध्ये. मग तिथे रिहर्सल व्हायची आणि ती रिहर्सल अशी होती की तिथे काहीच नसायचं. म्हणजे इथे सोफा असणार, इथे जिना असणार, इथे सीमाताई असणार आणि प्रत्यक्षात काहीतरी वेगळं असायचं.
कल्पना,
आणि एकदम मी जळगावला गेलो आणि सीमाताईंना बघितलं नाटक सुरू व्हायच्या आधी आणि I was so thrilled की बालनाट्यात काम केलेला माणूस आणि असा छान सेटवरती असा मस्त जिना आणि त्या जिन्यावरून मी एंट्री घेणार वगैरे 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 वगैरे. आणि ते एक माझ्या क्यूचं वाक्य होतं की सीमाताईंना अरुण संझगिरी नाटकातले त्यांचे मिस्टर म्हणतात की अगं ही 12-13 वर्षाची मुलं अशीच वागायची. आणि इतक्यात त्या नंदूची एंट्री होते जिन्यावरून, हँड्स अप, आणि तो सीमाताईंना बघतो आणि अरे बापरे काकू असं म्हणून तो जिन्यावरून खाली येतो आणि आहेच मग पुढे तो. मला अजून आठवतं हा प्रवेश सुरू व्हायच्या आधी एकतर सगळ्यांना टेन्शन होतं की हा मुलगा पहिल्यांदा करतोय व्यावसायिक नाटक, त्यातून इतका जबरदस्त रोल हा काय करणार. आणि जसजसं ते वाक्य जवळ यायला लागलं तसतसे हे सगळे मला की बघा तू दरवाजा धडकून जायचा, भीती वाटली तर लोकांकडे बघायचं नाही वगैरे असं. आणि मला अजिबात भीती वाटत नव्हती. की तो पूर्ण प्रयोग केला. दुसरा अंक संपल्यावर पात्रपरिचयमध्ये मी ऐकलं की नंदूच्या भूमिकेत वंडर बॉय मास्टर संदीप. म्हटलं अरे वा, इथे असं पण असतं. पण <clears throat> of course सीमाताईंचा मी कायम ऋणी राहीन की त्यांनी मला पहिल्यांदा हा बॅलन्स शिकवला की नाटक आणि तुझा अभ्यास, नाटक आणि तुझं करिअर ह्याच्यात काय असायला हवं.
क्या बात आहे.
मला वाटतं याची सुरुवात तिथून झाली असणार की आपण आपल्याला नाटक करायचं असेल, शाळेत मी कधीही पहिला वगैरे आलो नाही, पण पहिल्या तीनात असायचो.
असण्यात नसण्याचा भास आणि नसण्यात असण्याचा भास, अभिनयाचा पहिला रंग संदीप कोकीळ.